पण रेडी होतात.
मशरूम आहे, त्याच्यावर चीज आहे.
मशरूम चीज आहे आणि हे काय आहे, बरोबर स्मूथ आहे.
स्मूथ आहे ना एकदम.
चौथ्या सेकंदाला मेल्ट, चौथ्या सेकंदाला मोजून मी मोजत होतो.
हा.
सो आपण आता त्यांना एकदा विचारलं की हे काय एक्झॅक्टली काय आहे. सो हे त्यांनी एक चॉकलेटची लेअर आहे त्याच्या बनवली ना, हेझलनट, कॅरमल वगैरे, नटेला, कॅरमल.
नटेला आणि कॅरमेल हे करून. हा.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे, तुमचं कसं स्वागत आहे मालवणी व्हील्समध्ये. पूजा पण आहे, ती आपल्याला घेऊन आले नेहमीप्रमाणे. सो आता आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. इथे एक लायब्ररी आहे, तिथे आपण जाऊन पहिलं बघतो की शूट अलाउड आहे की नाही तिथे.
हा, बुक शॉप आहे, लायब्ररी पण आहे.
बुक शॉप आहे, लायब्ररी आहे, तिकडे बघूया शूट अलाउड असेल तर करू. आता आपण एक असा एक Hangout करतोय आजचा दिवसभर आता.
आज एकदम आमचा असं चिल दिवस आहे. आज म्हटलं जरा येऊया.
हां, आणि आपण बहुतेक ठिकाणी पिक्चरमध्ये बघतो त्याचा सीन शॉट पण इकडे दाखवतो तुम्हाला की जी बिल्डिंग दाखवतात, आपल्या इमारती दाखवतात, ते पण आहे.
हो. हा.
पे अँड पार्क आहे इथे, सत्तर रुपये तासाचे आहेत. पुढे तुम्ही येईल तसं तुम्हाला पैसे द्यायचे आहेत.
हो, इस्रायलवरून आले ते.
इस्रायलवरून आले सत्तर रुपये. आता बाकीचे एरिया बघून घ्या, दाखवतो. बघा, हे आपण आपण सगळ्यांनी बघितलं असेल मूवीमध्ये वगैरे असतात हे अशा बिल्डिंग दाखवतात मूवीमध्ये, शॉप्स आहेत तिकडे. ओके, सो आता आपण निघालो आहे टुवर्ड्स आपल्या डेस्टिनेशनला.
डेस्टिनेशन.
सो आता आम्ही निघालो आहे कुठून, ते किताबखान्यामधून निघालो आपण ना.
हो.
शूट अलाउड नाही आतमध्ये, त्यामुळे आम्ही शूट नाही केलं, पण फोटो मॅच करतो मी at the end of the व्हिडिओला.
हम्म. हो, वाईब्स मस्त आहेत पण.
आम्ही वाईब्स मस्त आहे तिकडे.
A few moments later.
स्वतः आपण आलो इकडे Cafe Banyan tree आणि ते मागे त्याने ठेवला तो बॅनियन ट्री ठेवला, म्हणजे त्याला हातात नाही लावला आहे, त्याच्या आजूबाजूने Cafe तो बिल्ड केला आहे.
Banyan tree cafe
आणि पूर्ण मेनू इकडे त्यांचा मागे आणि ओपन किचन आहे मेन म्हणजे त्यांचा ना, ओपन किचन आहे.
हा
आणि आता आम्ही बरंच काही जे आपल्याला बोलता येत नाही ते ऑर्डर केलेलं आहे, म्हणजे स्पेसिफिकली मला तरी, तर ते आता येईल.
ऑर्डर केलं.
ओके, ते आलं की मग आपण मला आपला पुढचा. आता आपल्याला या स्टाफने सांगितलं, ही जी वॉल दिसते ना, ही वॉल, ओके, ही वॉल म्हणजे जी जुनी ओरिजिनल आहे ती तीच आहे प्युअर. आपले बघा जुने दगड आहेत.
सो बेसिकली इकडे one fifty plus years ice factory होती.
हां, मला ते सांगायचं होतं आता पुढे की ही वॉल आणि तिकडे बघाल ना, तिकडे जो एरिया आहे ना, तिकडे समोर बघा ती भिंत आहे, ती पण जी भिंत आहे ना ती विटा दिसतात ना ती भिंत. आणि हे जे बॅनियन ट्री आहे, हे बॅनियन ट्री हे basically more than one fifty years जुनं आहे, म्हणजे दीडशे वर्षापेक्षा जुनं आहे.
हा, सो या जागेवर स- Mumbai तली सर्वात जुनी आईस फॅक्टरी होती म्हणे.
आईस फॅक्टरी होती पहिली इथे.
हा, आणि त्याचे जे वॉल्स आहेत त्या वॉल्सना त्यांनी सपोर्ट दिलाय फक्त, डिमॉलिश नाही केलं.
हो. त्याला काय म्हणजे डिमॉलिश नाही केलं परत त्यालाच, त्याला वरती म्हणजे आपण बोलतो रिरायटिंग केलं आहे इन शॉर्ट, आणि मग त्यांनी केलेलं आहे.
हा जी हा. आणि मेन म्हणजे अ, जे ओनर आहेत Cafe चे ते स्वतः आर्किटेक्ट असल्यामुळे त्यांनी ते प्रॉपर मेंटेन केलंय.
आर्किटेक्ट आहे, फेमस आर्किटेक्ट आहेत. आपला ऑरेंज ज्यूस आलेला आहे.
हा, thank you.
Thank you. So वरती तिकडे त्यांचा बँक्वेट हॉल आहे है ना, वरती बँक्वेट हॉल आहे त्यांचा एक लग्नासाठी.
काय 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 हा, वरती बँक्वेट हॉल आहे.
तिथे ते मगाशी दाखवलं, तिकडे इव्हेंट होतात तिकडे त्यांचे.
हो.
फ्रेश प्युअर मला वाटतं ऑरेंज ज्यूस आहे. शुगर वगैरे मिक्स नाही केलं याच्यामध्ये, कारण का मला असं वाटतं का टेस्ट लागते ना ती प्युअर आहे, एकदम प्युअर आहे.
हम्म.
हा थोडं शुगर नाही, गोडूच नाही, म्हणजे थोडंसं कडवट लागतं, आंबट लागतं ना, तसं लागतं.
शुगर नाही आहे. हा हा.
तू टेस्ट करून बघ, है ना,
हम्म. नाईस.
एकदम प्युअर आहे ना. हा बघा, नेक्स्ट is what.
मस्त वाटलं.
Okay, आता नेक्स्ट is what.
हा,
तो आपण आज स्पॅगेटी पेस्टो मागवला आहे.
पेस्तो मागवलं.
ओके, सो आता हा
ते सर्व करतायत.
चौकात ऋतुज आपल्याला हे टेस्ट करून सांगेल,
हो.
कारण का आता हे ऋतुज आपल्याला टेस्ट करून सांगेल तुझं स्पॅगेटी पेस्टो.
हा, मी टेस्ट करेन.
आणि एका डिशमध्ये घेऊया पहिलं आपण,
हा, चालेल.
आपले फ्राईज पण रेडी होतात.
ठीक आहे.
सो आता ऋतुज आपल्याला टेस्ट करून सांगेल
हम्म.
कसं आहे. नाही Spicy आहे, गोड आहे, कसं आहे.
पेस्टो आहे ना तो जास्त Spicy नाही आहे, पण मस्त आहे.
आणि आपण एका मागवलं तू बोलली
Savoury French toast.
Savoury French toast.
French toast.
Okay, आता आपण नाईफने कट करून घेऊया.
हम्म.
नाही,
कसं वाटलं? मशरूम आहे त्याच्यावर, चीज आहे.
मशरूम चीज आहे. आणि हे काय आहे, मोड आलेले कडधान्य काय ते? हा, चांगलं आहे, पण मस्त वाटतं ते.
माहिती आहे, विचार आहे त्याला.
म्हणजे ॲटलिस्ट एक तुम्ही कधी बोलतात ना लाईफमध्ये एक ट्राय मारायचा असेल हा Food असा वेस्टर्न Food, ते करू शकता ट्राय. चांगला वाटलं. आणि गरम गरम वाफा येतात बघ ना. काय ना, फक्त जाड ब्रेड घेतला आहे, त्यामध्ये मशरूम टाकला आहे, आपलं जे व्हेजिटेबल टाकलं आहे ग्रीन व्हेजिटेबल.
हा, येत आहे.
ओके, मशरूम मस्त रोज हां आता तसंच आहे ते काहीतरी.
ग्रीन व्हेजिटेबल,
आणि मशरूमला त्यांनी मस्तपैकी हे केलं, रो चीज केलं, चिली सारखं केलं आणि वरती क्रीम टाकली त्यामध्ये.
चीज आहे. हा,
बरोबर नाही.
नाही,
आता हे हे काय म्हणाल तू?
Pesto spaghetti.
हां, पेस्टो स्पॅगेटी. आता हे बघू. मला ना ह्याच्यापेक्षा हे असं आवडलं.
हा, मला वाटलं मला वाटलं तू बोलशील की स्पॅगेटी जास्त आवडली.
हां, खरोखर सुंदर आहे. नाही, स्पॅगेटीपेक्षा मला हे जास्त आवडलं. आणि याच्यामध्ये मस्त खरोखर चांगलं आहे टेस्ट, म्हणजे जास्त वाटतं मला मला तरी आवडले कम्पॅरेटिव्ह मला मला विचारलं तर.
हम्म हम्म हम्म.
आणि हे ठीक आहे, खाऊ शकतो आपण, असं नाही. आणि हे फ्रेंच फ्राईज सगळ्यांना माहिती आहे, कॉमन आहे त्याकडे.
हो,
त्यांचा पॉट मस्त आहे, त्यांनी दिलेला चहाचा चहाचा कप आहे तो मस्त त्यांनी दिलेला आहे.
हा, हे मस्त आहे. हो, किटलीच
हा,
टी पॉट मधून दिलंय.
बघू आता अजून एक काय बाकी आहे ना, कोल्ड कॉफी बाकी आहे.
माझी कोल्ड कॉफी बाकी आहे.
ठीक आहे, आता सगळ्यांनी या बॅनियन Cafe बॅनियन ट्री Cafe मध्ये सगळ्यांनी खाऊ घ्यावा.
Hazelnut chocolate mousse.
So आता आपण एक मागवलं आहे हेझलनट Chocolate mousse.
Thank you. हिने इथे मला फोटो काढून दिले.
तू व्हिडिओ कशाला काढते? फोटो काढते.
हा, फोटो काढून दे मला.
हा, नाईस.
खालून थोडा आपण एडिट करून घेऊ ना त्याला, खालून थोडा एडिट करून घेऊ, थंबनेलला टाकायला बरं पडेल ना. ठीक आहे, थोडासा एडिट करता येईल.
आम्ही इंस्टाग्रामवरती पण स्टोरी ठेवू, आम्हाला फॉलो करण्यासाठी MalvaniOnWheels इंस्टाग्रामवरती तुम्ही फॉलो करू शकता.
थोडं माईक लावला आता जवळ कशाला पकडते,
सॉरी.
थोडी मागे होतो मिनटं, त्या शॅडो होते तुझं, शॅडो होते.
ते
तो आता तो तुझं सांगेल आपल्याला कसं आहे ते.
मी सगळे हेझलनट खाल्ले आधी.
हेझलनट बेसिकली असतं काय सांग मला?
ड्रायफ्रूट असं.
ड्रायफ्रूट असतं, काजू बदाम पिस्ता नाही ना, वेगळं आहे ना,
ओ वाव, मस्तच आहे एकदम मूस, प्रॉपर मूस आहे, मस्त आहे.
सॉफ्ट आहे ना,
हम्म, भारी आहे, एवढं सॉफ्ट आहे ना आणि एकदम स्मूथ आहे.
स्मूथ एकदम मस्त पैकी ना, एकदम लगेच विरघळत आहे ना पटकन.
हम्म हम्म, मस्त आहे, छानच आहे.
बेसिकली मूस आहे, मूस कसं बनतं सांग?
चॉकलेट
चॉकलेट वरती मला वाटतं टॉपिंग्स केलं परत त्यांनी थोडंसं चॉकलेट टॉपिंग्स करतो ना आपण,
काय केलं? हां, मोठं कॅरमल आहे ते.
कॅरेमल टाकलं त्यांनी, हेझलनट आहे. आणि हे काय गुलकंदाच्या पाकळ्या आहेत काय?
ते वेगळंच काहीतरी फुल आहे, रोज नाही आहे.
<laughs> लगेच ते खाऊ नका पटकन,
हे खाऊ शकतो त्याच्यावरती, हे म्हणजे खाऊ बघा काय
लगेच खाऊ नका म्हटलं, पहिला शहानिशा करून घ्या की काय आता तुला खाल ना आमका सांगाल तुम्ही, बघायला तुम्ही चांगला तुम्ही खाल्ला हो. आता हे बघा ना, आता आता एक कट बघा कसं होईल लगेच, एवढं सॉफ्ट आहे, सटकन गेला बघ खाली, काही असं प्रेशर लावायची गरज नव्हती.
नको तुका.
बरोबर स्मूथ आहे.
स्मूथ आहे ना एकदम.
चौथ्या सेकंदाला मेल्ट, चौथ्या सेकंदाला मोजून मी मोजत होतो, चौथ्या सेकंदाला मेल्ट झाला पटकन.
हां, मस्त आहे. आणि काहीतरी सुचलेलं आहे.
हे बघा, हे जे आहे ना, हे हे आपण बघितलं आता मला असं वाटतं की हे आंब्याची साठं आहेत, उन्हाळ्यामध्ये आपण सुकवतो ना आंब्याची साठं, सगळ्यांना माहिती असतात ती ती वाटतात आता असं बघितलं की, म्हणजे इकडे तुम्हाला आता चॉकलेट बरोबर मूस बरोबर लोक आंब्याची साठं खाऊ देतात, पण तुम्ही गडबडून जाऊ नका कोणी, आंब्याची साठं नाही, चॉकलेटची ती लेअर आहे, बरोबर एकदम पातळ आहे बघा ना, एवढी एकदम पातळ आहे, एकदम पातळ आहे.
हा हा हा. <laughs> खूप मस्त आहे ते. हो,
आपण म्हणतो ना पतली गली से निकल, आरामात निघाली पतली गली से.
एवढं आहे की ते फोकस पण नाही होते.
हो, फोकस पण नाही एवढं पातळ आहे, म्हणजे आंब्याच्या साठच वाटतं पण म्हणजे खरोखर चांगलं आहे. जे खाल्लं ना थोडं क्रिस्पी लागतं आणि लगेच ते मेल्ट होतं, लगेच मेल्ट होतं. कारण का ते तुला चार पाच देणार ना की काय टेस्ट आहे, मग जास्त तुला वेळ नाही मिळणार की काय गेस करायला, त्यामुळे त्यांनी तसं ठेवलं ते की थोडं क्रिस्पी लागून लगेच मेल्ट व्हावं ते, त्यामध्ये फिरोज वेफल तर काय झालं असतं, म्हणून त्यांनी तसं नाही केलं.
हा हा, ते चॉकलेटच आहे. हा, बरोबर. हा, बरोबर.
बाकी मस्त आहे. हे हे आंब्याच्या साठी खाणार आहे
नाही, बस झालं मला.
ते त्यांच्या त्यांच्या बागेतला, आमचा नाही का फायदा तुमच्या बागेतला खावा तुमचा काय तो आमचा नको काय तो.
आता मी एवढं खाल्लंय ना
आता आळा देणार आहे, आळा ऑलमोस्ट
आता. आणि आता आठ वाजलेत फक्त. आठ वाजले ना, पावणे आठ वाजलेत.
पावणे आठ. मला आवडलं इकडे, पण मी ते रेकमेंडेड करीन.
सो मला ना मला एक गोष्ट इथे काय आवडली माहिती, इथे ना ॲम्बियन्स चांगला आहे, पण त्यांनी ना म्हणजे असं शोबाजी नाही की म्हणजे म्हणजे खूप असं इंटिरियरच केलंय, असे खूप असे लाइटिंगच केले.
हां हां इंटिरियर असं केलं काय म्हणून मी म्हटलं त्यांनी फोकस पूर्ण फूडवरती ठेवलं आहे.
हा आणि ना आणि हा नॉलेज आहे.
Food आणि सर्व्हिस, म्हणजे जे तो जे आपल्याला सर्व करतात ना त्यांना नॉलेज आहे की आपण काय वाढतोय
आणि मेन म्हणजे अं, हे आहे, काय म्हणतात, एकदम लिमिटेड मेन्यू आहे. हा की खूप क्वालिटी खूप छान आहे, फूडची क्वालिटी मस्त आहे.
क्वालिटीपेक्षा क्वांटिटीपेक्षा आणि क्वालिटीवर लक्ष दिलं आहे.
हो
आणि मेन म्हणजे चांगलं म्हणजे ओपन किचन आहे, तुम्हाला काय एवढं गडबड पण नाही वाटणार की काय खाल्लं काय नाही करतोय.
हो हा हा आणि आम्ही नेमकं असं समोरच बसलो, इथे विनय बसलाय, इथे किचन आहे.
आणि आम्ही समोर बसलोय बघा ना तिकडे एकदम ओपन किचन आहे ते पूर्ण, आणि मस्त आहे, मला आवडलं. मला मेन म्हणजे जास्त आवडलं ते ते टोस्ट, फ्रेंच टोस्ट तो
हा
बघितलं असेल.
हो
हा इकडे बॅनियन ट्री आहे आणि हा पूर्ण सेटिंग अरेंजमेंट इकडे अशी आहे आणि इकडे पण सेटिंग अरेंजमेंट आहे, इथे पण सेटिंग अरेंजमेंट आहे.
हा
आणि तो एक्झिबिशन एरिया, मी त्याला मगाशी त्याने एकाला विचारलं, एकाने एक्झिबिशन एरिया बँक्वेट हॉल आहे, त्याची मागणं एंट्री तिकडनं.
एक्झिबिशन एरिया, हा बँक्वेट हॉल आहे. हम्म.
ओके, सो आता let see, आता आपण नेऊया. आणि हा वरती ओपन आहे, तुम्ही बघाल ना इथे वरती ओपन आहे, म्हणजे सनलाईट सकाळची चांगली मिळते.
हो हा म्हणजे सकाळी चांगला उजेड आहे.
हो, आणि चांगलं कन्सेप्ट केलं आणि झाडाला बिलकुलही इजा नाही केली त्यांनी, सगळं बरोबर मेंटेन केलं आहे.
हो ते आपण फोटो.
आणि ते हा स्टोरेज आहे इथे खाली पाण्याचा, तो बघा स्टोरेज आहे, टाकी आहे, पाईपलाईन तिकडे ती आहे ती.
हा पाणी टाकी आहे, टाकी आहे पाण्याची आणि ती पाईपलाईन आहे. हो हो
आणि दगड बघ एवढा जुना आहे, खूप जुना दगड आहे हा. चलो आता let see सुरू करा. हे बघा, हे बॅनियन ट्री आहे. ओके, हा मस्त जुना डेर आहे. काय काय आहे, एक मिनिट हा.
टॅग टॅग.
आणि हे बघा, ठीक आहे, इकडे दादा, हे बघा
अरे काका जा ना पटकन.
तो जुना दगड ठेवला आहे, जुने दरवाजे तसे ठेवले आहेत. असं काहीसं आपल्याला आता जर जुन्या चाळी ज्या आता खेतवाडीमध्ये आहेत तर अशा काही करता आलं तर नवीन न बांधता, टॉवर न बांधता त्याला आपण त्याला अशा हे बांधलं तर आपण त्यांना तर बघा, यांनी जो आता मी दाखवला Cafe, हे कडुनिंबाचं झाड आहे आणि आतमध्ये वडाचं झाड आहे. म्हणजे त्यांनी जी एन्व्हायरमेंटल त्यांनी हार्म अजिबात नाही केलं, त्यांनी तसंच ठेवलं आहे. मला आवडलं हे, कारण का त्यांनी झाड पण तसंच ठेवलं आणि इकडे त्यामुळे मच्छर पण नाही येतात. हे चांगलं आहे, बऱ्यापैकी चांगलं आहे. सध्या आपण आलो आहे आईस्क्रीम वर्क्समध्ये. लास्ट टाईम कशिश, कशिशची मम्मी, कशिशचे पप्पा आणि आम्ही आलेलो इथे. इकडचं आईस्क्रीम आम्हाला आवडतं, मला तर आवडतं इकडचं आईस्क्रीम ना.
हो, आम्ही इकडनं हे करतो, आम्ही काय पार्सल करून करून घेऊन जातो.
बरंच घेतलं आहे, पार्सल घेतो आम्ही घरी. कुरिअर पण स्विगीवर पण मागवतो.
हो.
अच्छा है इधर का आईस्क्रीम हम लोग को पसंद है. हम लोग सायन से मंगाते इधर, इधर से एक ही बार टेस्ट करने आए थे. अभी नेक्स्ट टाइम हम लोग इस पे इधर पूरा डब्बा ही मंगाते हैं, ऐसा पूरा बड़ा वाला.
हा,
हाँ, वो डब्बा ही मंगाते हम लोग. मग घेऊन
हे पण नटेला दिखाव ना.
एक पाहिजे डब्बा घेऊन चल पार्सल.
हा, याचं घेऊन चल ना आपलं काय ते
हां, फ्री वाला.
व्हॅनिला.
हां, मस्त आहे.
काय डिस्काउंट आहे?
हा त्यांचा मेनू आहे. स्टूडेंट डिस्काउंट है तो अभी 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 भी पढ़ाई चल रहा है मेरा.
स्टुडंट डिस्काउंट आहे.
कुछ डिस्काउंट मिलेगा, अच्छा रहेगा मेरे को भी.
ट्राय करतो नटेला.
नाही नाही नाही, तू मला जरा घसा बसला आज, नको आज. मस्त आहे, बरंच व्हरायटी यांच्याकडे. स्कूप मिळतं, वफल कोन भी मिळतं ना?
वफल कोन है, प्लेन वफल कोन है, चॉकलेट कोन है, स्प्रिंकल कोन है।
वफल कोन आहे, स्कूप आहे, स्प्रिंकल कोन आहे, चॉकलेट कोन आहे, प्लेन आहे.
एक वेनिला का फाइव हंड्रेड एम एल का पार्सल कर दो मेरे को.
फाइव हंड्रेड का डब्बा है.
तब
मतलब ये
ये ये डब्बा फाइव हंड्रेड वाला आता, बड़ा वाला, इससे भी बड़ा आता है ना शायद से.
नहीं, लास्ट यही है,
ये नहीं तो फिर ये ये यही करना, तो फिर यही करना.
नहीं नहीं, ये नहीं, ये वाला, ये वाला.
वही है वो, बट अभी हमारे प्लास्टिक टब नहीं है, ये टब्स आ रहे हैं.
हाँ ठीक है, वो करना ना.
हे पण आपण घरी जाईपर्यंत ते पाणी होतं, नको मग.
पानी नहीं होगा ना साइड में जाएगा.
ड्राई चाहिए ना आपको?
हाँ
ड्राई पैकिंग लगेगा आपको.
ड्राई आइस पैकिंग लगेगा.
हाँ, थोड़ा डाल दो ना उसमें, हाँ हो जाएगा ना.
हाँ,
हाँ, इकडे चॉकलेट्स आहेत, ओरिओ आहे.
और अम, अपना बिस्कॉफ नहीं है आज?
हम्म.
जिसको कैरमल अभी तो नहीं है मैम, फिनिश हो गया.
नहीं है.
ते पण आहे फिश सारखे बघ कॅन्डी.
हाँ,
घे लवकर का तुला पण.
बिस्कॉफ नहीं है ना?
नहीं, नटेला ब्राउनी.
कसं आहे बघ खा.
मस्त आहे, माझा नेहमीचा फ्लेवर आहे. एवढं टेस्ट करून मी शेवटी तेच घेतला.
सॉरी, आवाज नाही आला. थांब थांब, माईक आहे माडे. काय बोलते?
मी म्हणले एवढे दोन फ्लेवर टेस्ट करून मी माझं शेवटी नेहमीचा फ्लेवरच घेतला.
हो, आणि आता आपण नाही, तू घे, मला नको करू नको. मस्त आहे ना? आता आपण नेहमीच आपला ते, हो मला तर
सगळ्यांनाच नाही आवडत हा फ्लेवर. <laughs>
टेंडर कोकोनट घेतो ना आपण? नाही, व्हॅनिला, व्हॅनिला घेतो आपण. ते मला आवडतं कारण व्हॅनिला यांचे वेगळ्याच प्रकारचा व्हॅनिला आहे, मस्त लागतं ते, टेम्पटिंग असतं.
चांगलं आहे.
मस्त आहे. चलो.